आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आज खासदार संजय मंडलिक यांचं मी भाषण लक्षपूर्वक ऐकलं. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन की पराभव होऊन सुद्धा त्यांनी अतिशय संयमानं हा पराभव घेतलेला आहे. आणि जी शिकवण आम्हाला सर्वांना खासदार मंडलिक साहेबांनी दिलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जय झाला तर हुरळून जायचं नाही आणि पराजय झाला तर नाराज व्हायचं नाही, पुन्हा जिद्दीनं कामाला लागायचं. जनतेला कधी आपण अपेक्षित धरायचं नाही आणि जनतेला लाथा मारणं म्हणजे वाऱ्याला लाथा मारणं असं मंडलिक साहेबांची शिकवण आम्हाला होती. वाटते तर तंतोतंत पालन संजय मंडलिक यांनी केलेलं दिसते. ते जनतेवर अजिबात नाराज झालेले नाही. त्यांनी संयमाने आपला पराभव पचवलेला आहे. मी त्यांना विनंती करेन की खरोखरच जे जरी पराभव झाला तर चांगलं मताधिक्य आपल्याला मिळालेलं आहे. लोकांनी आपला विश्वास व्यक्त केलेला आहे, मंडलिक साहेबांच्या विचारावर विश्वास व्यक्त केलेला आहे. त्यांनी पुन्हा नव्या उमेदीनं, नव्या उत्साहानं त्यांनी फिरायला सुरू करावं. मला वाटतं येत्या काही दिवसात त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे एवढा आशावाद मी या निमित्ताने प्रकट करतो. आणि त्यांनी मनपूर्वक हे सगळ्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा जनतेमध्ये जाऊन त्यांनी आपलं काम सुरू ठेवावं एवढी अपेक्षा आणि विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करतोय.